नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणीत डॉ.बाबासाहेबआंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांची 134वी जयंती पाचगणीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख रस्ते तसेच चौका चौकात लावलेल्या शेकडो झेंड्यांमुळे वातावरण निळेमय झाले होते. सायंकाळी शहराच्या विविध ठिकाणांहून मिरवणुकांना उत्साहात सुरुवात झाली असल्याचं यावेळेस पाहायला मिळालंय. डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, संस्था, संघटनांनी विविध उपक्रमांचं आयोजन केलं होतं. ठिकठिकाणी आकर्षक रोषणाईनं व्यासपीठ सजविण्यात आलं होती. पाचगणीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्साहात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महामानव डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शहरात जागोजागी कमानी, स्वागत फलक, विद्युत रोषणाई, पताका आणि झेंडे व भीमगीतांच्या सुरांनी वातावरण भारावून गेलं होतं. त्याचबरोबर सायंकाळी पाचगणी शहराच्या विविध भागांतून मिरवणुका काढण्यात आल्या. त्यामध्ये पुरुषांसह महिला व युवतींनीही तुर्रेदार निळे फेटे घालून सहभाग नोंदवला होता. विविध संकल्पनांवर आधारलेले चित्ररथ, जय भीमचा उल्लेख असणारे टी शर्ट, रिबिन्स व टोप्या परिधान केलेले कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी विनामूल्य भोजनाची सोय तसेच आईस्क्रीम वाटप करण्यात आले. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून संपूर्ण शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.